तर गाडी हळू केली कारण स्पीड कॅमेरा आहे आमच्या समोर, तुम्ही बघू शकताय. ते सगळा स्टॉक ठेवलेला आहे. हे बघा, तो का आपला स्टॉक नाही, आपला स्टॉक इकडं आहे. तर हे सापडलेलं आहे आपल्याला कोकोनट वॉटर 3 पाव. असे डोंगर आहे वर आणि डोंगराच्या मध्ये एकदम मध्ये असं गाव आहे ड्युजबरी, मँचेस्टर जवळ आहे. आता आम्ही इथं आलोय म्हणजे सांगायचं राहिलं तुम्हाला, बिझनेस रिलेटेड एक मीटिंग आहे एका माणसासोबत, मॅन सोबत. नमस्कार मित्रांनो, Sanket Thorat vlogs मध्ये आपलं स्वागत आहे. तर मागल्या व्लॉगला जसं तुम्ही प्रेम दिलं, प्रतिसाद दिला, तसं या आपण व्लॉगला देणार अशी अपेक्षा करतो. आणि आता आम्ही चाललेलो आहे ड्युजबरीला. इथून 77 माइल्स आहे मिडल्सब्रो टू ड्युजबरी. लीड्सच्या आणि मँचेस्टरच्या सेंटरला आहे ते, म्हणजे लीड्सपासून थोडंसं पुढे आणि मँचेस्टरपासून थोडंसं लांब आहे. तर आता आम्ही तिघं चाललेलो आहे, मी, आदित्य आणि ध्रुव बसले. सालाबादप्रमाणे यावर्षी पण. आता ऊन पण पडलेलं आहे चांगलं दरवर्षीप्रमाणे, तुम्ही बघू शकताय खतरनाक ऊन पडले. तर आता आम्ही A1Mवर आहे. आता गाडी हळू केल्या कारण स्पीड कॅमेरा आहे आमच्या समोर, तुम्ही बघू शकताय. ते UKत प्रत्येक हायवेवर इथं असं ब्रिजवर गाड्या पोलिसांच्या असतात आणि पोलीस गाड्या थांबवून गाड्यांचा स्पीड चेक करत असतात. तर विषय असा सांगायचा म्हणजे मी पण एकदा घावलेलो स्पीड कॅमेरात. माझं पण स्पीड 80 होतं, 80 माइल्स म्हणजे किती रे, 120 ना, 120 किलोमीटर पर आवर या स्पीडनं होतो मी.
130.
130, हां, कारण माईल आणि किलोमीटरचा डिफरन्स असल्यामुळे तसं ते कॅल्क्युलेशन होतं, 130, 135 वगैरे असं. तर इथं लॉ अँड रेग्युलेशन म्हणजे हार्डच आहे, बोलायचं कामच नाही. कारण की मला फाईन आलेला 176 पाऊंड त्याचा स्पीडचा, प्लस माझी टेस्ट घेतली त्यांनी. टेस्ट आधी कोर्स केला मी, नंतर त्यांनी मग माझी टेस्ट घेतली. टेस्टमध्ये पास झाल्यानंतरच, नाहीतर नापास झालं असं काय नाही की पहिला राऊंड दुसरा राऊंड असं काय नाही, डायरेक्ट पास तर पास, फेल तर फेल. मी पास झालो देवाच्या कृपेने, म्हणून मला पॉईंट आले नाही. नाहीतर UKच्या लायसन्सवर जर 6 पॉईंट आले तर तुम्ही बॅन असता 3 वर्षासाठी, आहे ना रे? 3 वर्षासाठी ना, हां, 3 वर्षासाठी तुम्ही गाडी चालवू शकत नाही, तुमचं कुठलं पण लायसन असू द्या. तर माझे पॉईंट पण आले नाही, मी कोर्स केला.
झालं. त्यानंतर मी 70च्या वर काय गाडी पळवली नाही. तर दरवेळीप्रमाणे यावेळी पण आम्ही आता वेदरबी सर्व्हिसेसला थांबलेलो आहे. वेदरबी सर्व्हिसेस म्हणजे A1Mचा मसोबा. आता इथं आम्ही स्टॉप घेणार आहे. ब्रेकफास्ट करून नंतर मग आम्ही प्रवासाला लागणार आहे. तर आता ध्रुव भोसलेंना कंटाळा आलाय. तर बघूया गाडी चालवाय ध्रुव भोसले बसतायत का आदित्य पाटील बसतायत. मला काय वाटत नाही आदित्य पाटील बसतील. आदित्य पाटील बसणार पण मागं बसणार असे.
Woohoo! Yeah!
असे मागं बसणार, गाडी चालवा बसत नाही.
बसलेलं नाही, झोपल्यात आता आदित्य.
झोपलेत आदित्य पाटील. स्पॉन्सर आता आदित्य पाटील करणार आहेत. काय असेल ते.
चला चला.
कोकोनट वॉटर वगैरे इथं महाग मिळते, पण आदित्य पाटलांना काही कमी नाही.
चला चला चला.
सगळं देतात, सुट्टी नाही. तर इथं काय मिळतंय काय नाही बघूया. हे सगळा स्टॉक ठेवलेला आहे. हे बघा, हे का आपला स्टॉक नाही, आपला स्टॉक इकडं आहे. कुठं सापडना झालंय. तर हे सापडलेलं आहे आपल्याला कोकोनट वॉटर. 3 पाऊंडला, 300 रुपयाला आहे, 750 मिली. आपल्याला जे पाहिजे होतं विटा कोको, ते इथं अवेलेबल नाही. हे MNS food आहे वेदरबी सर्व्हिसेसमधलं. असं सगळं ब्रेकफास्ट वगैरेचं ठेवलेलं आहे इथं. त्याचं कोण शौकीन आहे का बघा, व्हिडिओ बघणाऱ्यांना. आपण घेतलेलं आता बिल करूया, चला. तसं सगळं सगळं अवेलेबल असते इथं. आता आदित्य आणि ध्रुव ग्रेक्समध्ये थांबलेले आहेत लाईनमध्ये. लाईन लयच मोठी आहे. बघूया नंबर आलाय का नाही आता.
हे पडणार आहे.
आता ध्रुव बघा कसा
हे आता हे धर जरा, वरचं पडेल.
नाही रे पडत. आता नाश्ता करून जाऊया.
तुला एवढे कुठलं?
आता आपण पोचलेलो आहे ड्युजबरीमध्ये. Yes, welcome to Dewsbury. मस्त टाउन आहे, एन्व्हायरमेंट पण मस्त आहे. आता ऊन पडलंय खतरनाक, इतकं ऊन पडलंय की टेम्परेचर कमी आहे पण ऊन लागायला लागलं. गाडी देशी लावायची
वेळ आल्या.
वेळ आल्या.
तेवढं होणार.
डॉगेश बाय इकडे बघू शकताय, गेले डॉगेश बाय. इकडं कुत्र्यांना बाहेर फिरवायचं म्हणजे अवघड काम आहे. कुत्र्यांना पण इन्शुरन्स भरायला लागते, तर प्रत्येक गोष्टीला इन्शुरन्स भरायला लागते. इन्शुरन्स भरल्याशिवाय तुम्ही कुठं. तर विषय असा आहे की प्रत्येक गोष्टीला इथे इन्शुरन्स भरायला लागतोय, पे करायला लागतोय. कुत्रे असू दे, मांजरं असू दे, गाड्या, इवन तुम्ही
गाडी पाळणं म्हणजे ते हत्ती पाळणं.
गाडी पाळणं म्हणजे हत्ती पाळणं ही आहे. गाडी कुठं पार्क केली, पार्क केली, दुकानात गेलो, आला बघा फाईन, आला 70 पाऊंडचा फाईन. फाईन असतो 140 पाऊंडचा, पण 50%, 14 दिवसात भरला तर 50% असं असते.
7,000 रुपये.
तो पण काय काय आपण 14 दिवसात
एखादा माणूस उभ्या जन्मात अखंड इंडियात फाईन भरणार नाही 7,000 रुपये.
7,000 रुपये. खतरनाक टाउन आहे बघा हे. खतरनाक म्हणजे एकदम खतरनाक. असं डोंगर आहे वर आणि डोंगराच्या मध्ये एकदम मध्ये असं गाव आहे ड्युजबरी, मँचेस्टर जवळ आहे. आता आम्ही इथं आलोय म्हणजे सांगायचं राहिलं तुम्हाला,
हाऊस ऑफ सकाफात.
तुम्हाला सांगायचं राहिलं, आपल्या या दोन भावांचा बिझनेस आहे युकेत कन्व्हिनियन्स स्टोअरचा. तर यांच्या बिझनेस रिलेटेड एक मीटिंग आहे एका माणसासोबत, मॅन सोबत, <laughs> एका मॅन सोबत, मॅनला भेटायला आलोय आम्ही. बिझनेस रिलेटेड मीटिंग आहे, बघूया काय काय होतंय, पुढच्या स्टेप्स काय काय आहेत आपण बघूया. आता हे बिझनेस UKमध्ये बिझनेस कसा करायचा त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, ह्या दोघांच्या सोबतच असणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या प्रोज अँड कॉन्स काय काय आहेत किंवा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज UKमध्ये बिझनेसचं काय काय आहेत, टॅक्सेस रिलेटेड टॅक्स किती पे करायला लागतोय किंवा रेंट वगैरे गाळ्याचा किंवा एका ह्याचा रेंट जागेचा किती असतोय, त्याच्यावर सगळा मोठा व्हिडिओ करून अपलोड करणार आहे मी लवकरच.
हे आलोय आपण
तर करेन अपलोड, बघून घ्या तो पण व्हिडिओ. असंच प्रेम द्या व्हिडिओला, व्लॉगला. होणार आहे ध्रुव?
नक्की 100%.
आपल्या ध्रुवाचा पण यूट्यूबला हे आहे, चॅनेल आहे.
तर काय करत नाही आता सध्या.
करत नाही आता, पण भावाचा चॅनल पण चांगला ग्रो झालेला. तर ध्रुव भोसले म्हणून चॅनलचं नाव आहे, तुम्ही बघू शकता ध्रुव भोसले व्लॉग्स.
पार्क केलेलं आहे तिकीट, तिकीट मिळते. असं गाडीत लावायचं असते पुढं. हे आपलं तिकीट लावलं असं, हे आपल्या घराचं आहे. तर लावा तिकीट गाडीत.
Thank you so much. Thank you so much. You got my number? I'll send you the number. Oni zrobią jeszcze wideo, także uśmiechaj się.
आता आपण मॅनला भेटून रिटर्न निघालो मिडल्सब्रो. तर ड्रायव्हर चेंज झालाय गाडीचा, कंटाळा आलाय ध्रुवला. डिझेल टाकतो गाडी. ते सगळं आपलं आपल्यालाच टाकायला लागतंय डिझेल बिझेल. ते कोण गाडीत डिझेल टाकायला येत नाही. हा, हे घ्या पैसे, असलं काय विषय नाही. आता इकडे पे करायचं असते, इकडे पे करून आता.
आयफोनला खतरनाक रे क्वालिटी व्हिडिओ येतात.
आता तेल टाकलेलं आपण, अशी तिथं जाऊन पुढं जाऊन पे करून रिसीट घेऊन यायला लागते पाहिजे असली तर. आणि आता आपण वेदरबी सर्व्हिसेसला आहे. आता आपण इथं मिडल्सब्रोला चाललेलो आहे रिटर्न. तेल टाकलं. आता चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि व्लॉगला भरपूर प्रेम दिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you, bye bye, take care.